मांडायचे आहे, पण कणखरपणे मांडायचे आहे. इकडे अं, अभ्यास करायला पाहिजे असा हा ग्रुप सांगेल आपला अभ्यास करायला पाहिजे म्हणून. इकडचा ग्रुप जास्त ठणकावून सांगेल का आपण खेळ खेळायलाच पाहिजे, अभ्यासापेक्षा खेळ महत्त्वाचा आहे, हा हे ग्रुप मांडल. ठीक आहे, आता स्पर्धा चालू होते. पहिला आपण यांना देऊ का अभ्यास, का बरं अभ्यासच करायला पाहिजे, खेळणं सोडून द्यायला पाहिजे.
शिक्षण हेच वाघिणीचे दूध आहे आणि तो घेतल्याशिवाय प्रत्येक माणूस हा गुरगुरल्याशिवाय राहतच नाही, म्हणून अभ्यासच चांगला आहे.
खेळामुळे बौद्धिक, मानसिक, शारीरिक विकास होतो म्हणून खेळ चांगला आहे.
तुम्ही जे बोलत जा,
आपण खेळ कितीही खेळलो तरी आपल्याला बुद्धीशिवाय बुद्धीशिवाय खेळ खेळता येणार नाही, म्हणून अभ्यासच चांगला आहे.
खेळामुळे आजार होत नाही म्हणून खेळ खेळलाच पाहिजे.
शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे म्हणून अभ्यासच चांगला आहे.
याचा पॉइंट खोल.
खेळ खेळला पाहिजे. खेळामुळे व्यायाम होते म्हणून खेळ हा चांगला आहे.
खेळ खेळलाच पाहिजे, व्यायाम होतो असं म्हणतात. त्याच्याविषयीच बोला, खेळ खेळला पाहिजे, व्यायाम होतो. त्या पॉइंटला खोळा तुम्ही.